पिंकीचा विजय असो मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की सुलेखाताई या डोळे बंद करून बसलेल्या असतात. नेमकं त्यांना काय होतंय हे पिंकीला कळत नसतं. पिंकी खूपच अस्वस्थ झालेली असते. त्याच्यामुळे पिंकी म्हणते की मावशी काय होतंय तुम्हाला, उठा ना मावशी, काय झालं, असं सगळं ती म्हणत असते. त्याच वेळेला आता इथे सुलेखाताईंना जाग येत नसते म्हणून ती अगदी घाबरलेली असते. आता ती हातामध्ये पाणी घेते आणि ते पाण्याचे काही थेंब तिच्या चेहऱ्यावर शिंपडते आणि त्याच वेळेला सुलेखाताई पटकन डोळे उघडते. आता तिला पाहिल्यावरती ती म्हणते की मावशी काय झालं गं, मी घाबरले होते ना, जाऊ दे, तू खाल्लं नाहीस ना म्हणून तुला काहीतरी त्रास होत असेल, थांब मी तुला ना आता भरवते आणि तुझी सेवा करते. तुला माहिती आहे हॉस्पिटलमध्ये नर्स जशी सेवा करतात ना पेशंटची, अगदी तशीच मी तुझी सेवा करणार आहे बघ. पण काय आहे ना की मला माहिती आहे नुसतं सेवा करून अगं काहीच होत नाही, खरं तर सेवेबरोबर मायेचा स्पर्श पण हवा असतो ना. पण तू काळजी करू नकोस, तुम्हाला आपली समज आणि लवकर बरी हो, मी तुला आपलेपणाने लवकरच बरे करेन, मला माहीत आहे, असं सगळं पिंकी तिला म्हणते. पुढे पिंकी तिला म्हणते की कसं आहे ना मावशी, तुझ्याबरोबर जे घडले ते खूप दुर्दैवी आहे, मला माहीत आहे, पण त्याच्याचबरोबर सगळ्या जगाला ते भोगायला लाव कितपत योग्य आहे सांग जरा मला बघू. कसं आहे ना, संग्राम भाऊजी खूप चुकीचं वागतायत, जे तुझ्याबरोबर झालंय ते सगळ्याशी करायला बघतात. जब तुम आग के बदले आग मांगोगे तो दुनिया अंधी नहीं हो जाएगी क्या, असं सगळं ती तिला म्हणते आणि म्हणते की सगळं व्यवस्थित होईल, संग्राम भाऊजींना ते कधी कळणार काय माहिती. मी काय म्हणते मावशी, तुम्ही जरा त्यांच्या समजवा ना, त्यांना तुम्ही समजवलं तर ते नक्की ऐकील. कसं आहे ना की आपली आईच एक आपल्या चुकलेल्या मुलाला नक्कीच समजवू शकते, असं पिंकी तिला सांगते. सुशीला ढाराढूर झोपलेली असताना चित्रा येते आणि म्हणते की सासूबाई अहो उठा, त्या बायका गेल्यात तवा धरणं तुम्ही झोपल्यात, उठा की. तेव्हा सुशीला उठते आणि म्हणते की बापरे इतके वाजलेत का, रात्र झालीये. तेव्हा ती म्हणते की मग काय सासूबाई, तुम्हाला माहिती आहे का त्या चाला पोरी चालाक पोरीने काय केलंय ते, तिने आपल्या जेवणामध्ये काहीतरी औषध मिसळलं होतं आणि म्हणून आपण झोपून राहिलो, तरी नशीब मला कळलं आणि लवकरच मी उठले, माझा डोळा उघडला. तुम्हाला माहिती आहे ते युवराज भाऊजी आणि ती पिंकी मिळून काहीतरी नक्कीच आपल्या विरोधात डाव रचतायत. आत्ता पण ती मुलगी बघितलं मी मागच्या साईडला आउट हाऊसला युवराज भाऊजींना भेटायला गेली. तेव्हा सुशीला म्हणते की काय याडबीड लागले की काय तुला, ती आणि युवराजला भेटायला, त्या युवराजने त्या पोरीचा नाद सोडलाय समजलंय मला. तेव्हा चित्रा म्हणायला लागते की ते तुम्हाला दाखवण्यासाठी खोटं बोलतायत ते. तेव्हा मग सुशीला म्हणायला लागते की जेव्हा मी हे सगळं बघेन ना तेव्हाच त्याच्यावर विश्वास ठेवेन. तेव्हा मग चित्रा म्हणते की चला दाखवते मी तुम्हाला नेमकं बाहेर काय चालू आहे ते. आणि सुशीला आता जाते, तिच्या मागोमाग आता चित्रा देखील जाते. आणि त्यानंतर मग आता बाहेर आल्यावरती चित्रा म्हणते की बघा तुमच्याच डोळ्यांनी बघा काय चाललंय त्या आउट हाऊसमध्ये. मग पिंकी ही मावशीला भरवून बाहेर डब्बा घेऊन येते, समोरून तिला दोघीजणही येताना दिसतात. ती आता घाबरते. त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की आता मी काय करू, आता या दोघीही समोरच येत आहेत माझ्याकडे. पिंकी आता त्यांच्याच पुढे जाऊन धावून थांबते आणि चित्रा तिला विचारते की काय गं तू इथे एवढ्या रात्री आउट हाऊसमध्ये काय करतेस? तेव्हा ती म्हणते की त्या आउट हाऊसमध्ये मी ततपप व्हायला लागते. तेव्हा सुशीला म्हणते की नेमकं कोण आहे आउट हाऊसमध्ये?
माझ्या युवराजला भेटतेस ना आउट हाऊसमध्ये? तेव्हा चित्रा म्हणते की हो आईसाहेब, बरोबर बोलताय तुम्ही, ही आपल्याला फसवते, आपल्याला दोघंही मिळून फसवतायत. तेव्हा पिंकी म्हणते की नाही अहो आईसाहेब, असं काय करताय तुम्ही, असं खरंच नाही, काय बी नाही, असं ती म्हणायला लागते. मात्र ती म्हणते की चल बाजूला सर, बघून ते मला आतमध्ये कोण आहे ते. पिंकी म्हणायला लागते की नको नको, कोणी नाही आहे, कशाला जाताय उगीचच तुम्ही. तेव्हा चित्रा म्हणते की बघ, तू काहीतरी नक्कीच आमच्यापासून लपवत आहेस, आम्हाला बघू दे जाऊन नेमकं आतमध्ये काय चालू आहे ते. त्याच वेळेला मग आता इथे पिंकी ही तिला अडवत असते म्हणून सुशीला म्हणते की चित्रे, ही अशी ऐकायची नाही, धर हिचा हात, असं म्हणून ती तिला हाताला धरायला सांगते आणि सुशीला लगबगीने पुढे चालायला लागते. त्याच वेळेला चित्रा तिचा हात धरलेला असताना पिंकी तिच्या हाताचा कचकनी चावा घेते आणि पुढे जात राहते आणि पिंकी तिच्या मागोमाग जाते. ती जाऊन आउट हाऊसचा सुशीला दरवाजा उघडते, समोर बघते तर तिथे तिला समोर युवराज दिसतो. आता युवराजला पाहिल्यावरती ती तर घाबरते आणि म्हणते की इथे ती पिंकी ही आल्यावरती घाबरते. तेव्हा युवराजला बघून सुशीला तिचा हात पिरगाळत आतमध्ये आणते आणि म्हणते की हे काय, हे काय आहे समोर, मला तर म्हणत होतीस की कोण नाही आतमध्ये, मग आता हे कोण आहे, असं म्हणून ती तिच्यावर चिडते. युवराज तर नाटक करत असतो जसं काही झालंच नाही. त्यानंतर आता पिंकी येते तेव्हा तिच्याकडे रागाने सुशीला बघू लागते आणि युवराजला विचारते की हे काय चाललेलं आहे का, अरे हे सगळं काय बघते काय मी. आता पिंकीला ती विचारते की तू म्हणत होतीस आतमध्ये कोण नाही, मग? तेव्हा चित्रा म्हणते की बघितलं ना सासूबाई, तुम्हाला मी सांगितलं होतं माझी नजर अगदी सी सी टी व्ही कॅमेऱ्यासारखी आहे, बरोबर या पोरीवर लक्ष ठेवते मी. ही पोरगी तर अशीच आहे हो, जाऊन द्या, पण भाऊजी तुमचं काय, तुम्ही पण असे काय हिच्या नादाला लागायला लागले? तुम्ही तर आम्हाला सांगितलं होतं की हिच्याशी काय संबंध नाही म्हणून, मग आता काय झालं? तेव्हा आता युवराज तिथे बसतो आणि तो काहीच बोलत नाही. तेव्हा सुशीला विचारते की काय झालेलं आहे का, मी तुला काहीतरी विचारते, तू सकाळीच मला सांगितलंस की हिच्याबरोबरचे सगळे संबंध तोडले, मग आता काय झालं, आता हिच्याबरोबर तू कसा काय? तेव्हा आता युवराज म्हणतो की त्यांना काही बोलू नका, मी त्यांना स्वतःच इथे बोलवलं होतं. मग आता तो म्हणतो की मी जे सकाळी काय काय बोललोय ना ते रागामध्ये बोललोय, त्यांच्याविषयी राग होता म्हणून, पण खरं तसं नाहीये, त्या बायको आहेत माझ्या. तेव्हा मग सुशीला म्हणायला लागते की झालं झालं, भरकटला माझा लेक, आता काय करावं आणि काय बोलावं याचीच आता सोय राहिलेली नाही, खरंच आता काय करू कळत नाही, असं सगळं ती म्हणत असते. त्याच वेळेला युवराज म्हणतो की तुम्ही मला बोलताय पण त्या जेजेचं काय? तेव्हा सुशीला म्हणायला लागते की जेजेचं काय सांगशील, या पोरीचं काय करावं तेच कळत नाही, रात्री रात्री त्या जेजेबरोबर जाते काय, ती डील का फील काय ती करत असते आणि नक्की काय चालतं ना ते कळत नाही. युवराज म्हणतो की तुम्ही मला बोलताय पण त्या जेजेला तुम्ही कसं काही बोलत नाही, तो कॅन्डल लाईट डिनरला त्या मॅडमला घेऊन जातो काय आणि काय त्याच्याबद्दल तुम्ही काहीच बोलला नाहीत, पण आता आता मला बरं तुम्ही बोलून दाखवताय. त्यानंतर युवराज म्हणतो की जे काही आहे ना ते असेल. सुशीला म्हणते की पण तुम्ही दोघं नवरा बायको आहेत हे अजून सिद्ध व्हायचं आहे, मग तुम्ही आता कशाला पुढे सगळं करताय? तुम्ही त्या देवयानी मॅडम म्हणाल्या तसं सगळं सिद्ध झाल्यानंतरच आपण बघूया ना, असं सुशीलाचं म्हणणं असतं. मात्र युवराज आता जे जेचा विषय काढून सुशीलाची बोलतीच बंद करतो आणि हे सगळं पाहून पिंकीला देखील खूप मजाच येत असते. सुशीला म्हणते की जाऊ दे, किती समजवलं तरीही शेवटी कुत्र्याची शेपटी ती वाकडी ती वाकडीच असं म्हणून ती आता तिथून निघून जाते. पुढे काय बोलावं तिला कळत नसतं. त्यानंतर चित्रा म्हणते की काय सासूबाई मध्येही कुत्रं कुठून आणलं आणि तीही तिच्या मागे जाते. तेव्हा पिंकी आता युवराजला खुश होऊन thank you म्हणायला लागते. युवराज म्हणतो की हे बघा, आत्ता जे काही आम्ही बोललोय नाही का ते खरं समजू नका, कारण कसं आहे आमच्या मनात अजूनही राग आहे. आम्ही आईसाहेबांना खरं वाटू नये जे काही आहे ते म्हणूनच सगळं बोललोय आणि तुम्ही समजू नका की आमचा राग गेलेला आहे. मग आता ती म्हणते की धनी पण मावशी आहेत तरी कुठं? तेव्हा आता इथे मावशीला तो बाहेर आणतो. तेव्हा पिंकी म्हणते की धनी खरंच I love you too much three much four much असं काय काय ती बोलत जाते. तेव्हा युवराज म्हणतो की हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, आता आम्ही आज इथे होतो म्हणून तुम्ही वाचलात, प्रत्येक वेळेला तुम्हाला कोण वाचवायला येणार आहे आणि हे सगळं कधीपर्यंत आम्ही सहन करणार आहोत, कधीपर्यंत तुम्हाला वाचवायचं आहे आम्ही, असं सगळं ती म्हणते. आणि तितक्यातच मग आता मावशी तिथे हाताची हालचाल करते आणि तिच्या मशीनची ती बीप वाजवते. तेव्हा युवराज धावत तिच्याकडे जातो आणि तिला पाणी देऊ लागतो आणि पाणी देऊ लागल्यानंतर तिला ते पाणी भरवताना मावशी त्याच्याकडे पाहतच राहते आणि स्वतःचा हात वर त्याच्यापाशी करायला लागते आणि मावशीच्या हाताची हालचाल झाल्याबरोबर पिंकी खुश होते. युवराज देखील, दोघांनाही हा चमत्कारच वाटतो. पिंकी म्हणते की धनी बघा, तुमचा स्पर्श झाला आणि मावशीने हालचाल केली, चमत्कारच आहे हा. नव्हे, हा चमत्कार नाही, मला एक गोष्ट कळलंय, रक्त हे रक्ताकडेच धाव घेतं. पिंकी मला युवराज म्हणतो की नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला पिंकीबाई? तेव्हा ती सांगते की कसं आहे ना की तुमच्या मावशी आहेत या सुरेखा मावशी. तेव्हा हे ऐकल्यानंतर युवराजलाही धक्का बसतो. तो म्हणतो की काय मावशी? आता त्याला फ्लॅशबॅकमध्ये सगळं आठवायला लागतं आणि आठवल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की ही माझी मावशी आहे. पिंकी म्हणते की मलाही हे कळत नव्हतं, पण जेव्हा संग्राम भाऊजींनी मला सगळं खरं सांगितलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे जे सगळं आहे ना ते खरं खरं आहे. असं म्हटल्याबरोबर आता इथे युवराजला देखील या सगळ्याचा धक्का बसतो आणि तोही या सगळ्याचा विचार करू लागतो. पिंकी म्हणते की हो, संग्राम म्हणजे जे जे जांबवंत जांभळे, तुमचा मावस भाऊ. तेव्हा पिंकी म्हणते की तुम्हाला हे सगळं ऐकून धक्का बसणं हे साहजिकच आहे. मलाही हे सगळं जेव्हा संग्राम भाऊजींनी सांगितलं तेव्हा मला धक्काच बसला होता, पण काय करणार. आणि खरं तर हे सगळं सुरेखा मावशींच्या बाबतीत घडलंय हे खूप दुर्दैवी आहे. मला माहीत आहे या सगळ्यामुळे त्यांना खूप त्रास झाला आहे आणि ही तुमची मावशी आहे हे तुमच्यापासून लपवलं गेलं आहे आणि खरं बघायला गेलं तर या सगळ्यामुळे खूप त्रास झाला आहे मावशीला आणि हे सगळं घडलंय आणि हे सगळं घडलंय ते फक्त बापूसाहेबांमुळे. तेव्हा आता इथे युवराज म्हणतो की बापूसाहेब, या बापूसाहेब हा नीच माणूस होता आणि नीच माणूस राहणारच आहे, मला काही नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला अशा मन माणसांबरोबर राहायचं आहे पिंकी की ते असे इतक्या नीच पातळीने जाऊन वागतात त्यांच्यामुळे हे सगळं झालंय. तेव्हा पिंकी म्हणते की या सगळ्याचा दोष संग्राम हा आपल्याला देत आहे, तो म्हणून आपल्याला लांब करायला बघत आहे, त्याला वाटतं की हे सगळं तुमच्यामुळे झालंय. आता युवराज म्हणतो की बस झालं, आता जाऊन मी या माणसांना जाब विचारणारच आहे, या माणसांचं मी आता चालवून घेणार नाही. पिंकी जाऊन युवराजला थांबवते आणि म्हणते की थांबा धनी, नको असं काही करू, तुम्ही थांबा. कसं तर सुशीलाबाईंचं पण काहीतरी ओपिनियन असेल, त्यांनाही काहीतरी वाटत असेल, म्हणूनच हे सगळं तुम्ही आता सध्या थांबवा असं ती म्हणते. पिंकी म्हणते की सुशीलाबाईंची पण काहीतरी मजबुरी होती म्हणून ते असं रागाने वागल्या. तेव्हा युवराज म्हणतो की रागाने कसल्या, जवळजवळ यांचा जीव घेतलाय, अहो तुमचा पण जीव घेण्याचा प्रयत्न केलाय आणि यांची अवस्था बघा कशी केली आहे, यांना बोलायचं आहे पर बोलता येत नाही, अशी अवस्था केलेल्या माणसांना मी सोडणार नाही. पिंकी म्हणते की शांत व्हा धनी, आपल्याला याबद्दल काहीतरी विचार करावाच लागेल. युवराज म्हणतो की तुम्हाला कळत नाहीये का, तुम्ही हे सगळं काय केलंय, तुम्ही एकदा तरी मला विचारात घ्यायचं होतं ना. पिंकी म्हणते की काय करू धनी, मला वेळच मिळाला नाही सगळं तुम्हाला सांगायला, आणि तो जे जे या मावशीला घेऊन चालला होता म्हणून मला तिला तातडीनं इकडं आणावं लागलं, माझ्याकडे काही पर्यायच नव्हता. तेव्हा आता युवराज म्हणतो की तुम्हाला काय वाटतंय, तो जे जे काय करेल, तो जे जे हे सगळं हुडकून काढणारच, कवा ना कवा तरी त्याला कळणारच की त्याची आई इकडे आहे ते, आणि मग तो काही सोडणार नाही. पिंकी म्हणते की धनी ते तर झालंच, पण मला सध्या आता काही सुचलं नाही. युवराज म्हणतो की आता पुढे काय करायचं याचा सगळा विचार करावा लागेल. आणि त्याचबरोबर इथे जे जेने त्याच्या माणसाला हॉस्पिटलच्या बाहेरची व्हिडिओ बघायला सांगितलेली असते, त्याच्यामध्ये स्पष्ट दिसून येतं की पिंकी जी असते ती ॲम्ब्युलन्समधनं खाली उतरते. तेव्हा इथे जे जेला स्पष्ट झालेलं असतं की पिंकीनेच माझ्या आईला हरवून नेली आहे, आता पिंकीच मला पत्ता सांगेल असं तो म्हणायला लागतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की इथे आता पिंकी ही मावशीला बाहेरून टाळा लावून बाहेर येत असते, तेव्हा समोरून निरी असते ती संग्रामला बघते आणि दिदे अशी हाक मारते. तेव्हा संग्राम हा तिच्याकडे येतो आणि म्हणतो की पत्ता सांग मला, माझ्या आईचा पत्ता सांग, कुठे आहे ती, नाहीतर पोलीस आता येतच आहेत. तेव्हा पिंकी म्हणते की सांगते मी तुम्हाला तुमच्या आईचा पत्ता सांगते, अगोदर मला देवयानी मॅडमचा पत्ता सांगा. तेव्हा तो काहीच सांगायला तयार नसतो, मात्र आदून मावशी तिच्या मशीनची बीप वाजवते आणि त्याच वेळेला संग्राम आता आतमध्ये धावत जातो आणि पिंकीला धक्का बसतो. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.